सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
कराड ते श्री क्षेत्र भगवानगड मुक्कामी एसटी बस सेवा सुरू. मांडवेकरांच्या अथक प्रयत्नांना एक वर्षानंतर यश. दहिवडी आगाराचं होतंय प्रवासी वर्गातून अभिनंदन. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अहिल्यानगर ते बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं राष्ट्रसंत श्री भगवान बाबांचं श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी दहिवडी आगाराची मुक्कामी एसटी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथे राष्ट्रसंत भगवान बाबांच्या दर्शनाला जाण्यासाठी एक एसटी बस सुरू व्हावी असा मांडवेकर तसेच पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ यांचा मागील एक वर्षापासून प्रयत्न सुरू होता. संपूर्ण एक वर्षानंतर कराड ते भगवानगड ही बस सेवा प्रयत्नाला यश आलं असून संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सर्वसामान्य भाविकांना भगवानगड व पंचक्रोशीतील तीर्थदर्शनासाठी एक चांगला पर्याय या बसच्या माध्यमातून मिळाला आहे. याबद्दल महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळ व दहिवडी एसटी डेपो अधिकारी कर्मचारी वर्ग यांचे समस्त मांडवेकर ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. ही बस सेवा दररोज कराडमधून सकाळी 11 वाजता सुटणार असून पुसेसावळी, वडूज, मांडवे, दहिवडी, फलटण, बारामती, भिगवण, राशीन, कर्जत, मिरजवाडा, कडा, पाथर्डी, श्री क्षेत्र भगवानगड मुक्काम अशी जाणार आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथून सकाळी 8 वाजता ही बस याच मार्गाने कराडकडे निघणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान कराड ते श्री क्षेत्र भगवानगड मुक्काम बस या सेवेचा शुभारंभ ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा स्मृती मंदिर, विसावा मांडवे, तालुका खटाव येथे दहिवडी एसटी बस आगार प्रमुख कुलदीप डुबल व वडूज एसटी बस आगार प्रमुख श्री प्रताप पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वाहतूक नियंत्रण संतोष बोराटे, दादासाहेब खाडे, बाबूराव खाडे, सुरेश भोजने, ग्रामस्थ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विसावा मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने आगार अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.